Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज जाधववाडी या गावी विविध कार्यकारी दिवे जाधववाडी या गावी विविध कार्यकारी सोसायटीच्या नवीन अत्याधुनिक वास्तूच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक भीष्म पितामह माजी मंत्री माजी आमदार दादासाहेब जाधवराव, या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष वासुदेवराव नाना काळे, ज्यांनी जिल्हा बँकेबद्दल आपल्याला मार्गदर्शन केलं आणि जिल्हा बँक अत्यंत चांगल्या तऱ्हेने चालवतात असे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडेजी, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे चिटणीस तथा बारामती लोकसभेचे प्रभारी नवनाथजी पडळकर, पुरंदर विधानसभेचे प्रभारी जे अत्यंत त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे असे बाबा जाधवराव, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आकाश कांबळे, शेखर वडणे, महिला आघाडीच्या अध्यक्षा स्नेहल दगडे, गिरीशप्पा जगताप, या तालुक्याचे अध्यक्ष निलेशजी जगताप, डॉक्टर बाळासाहेब हरपळे, श्रीकांत तामणे, संतोष जगताप, गणेश भोसले, रमेश चांदगुडे, या सोसायटीचे chairman Shri Ganpatrao Shitkal, vice chairman Mohan Jadhav, माजी चेअरमन बाळासाहेब काळे, सरपंच योगेश बापू काळे, झेंडेवाडीचे सरपंच शरद झेंडे, ज्यांचा आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असे प्रदीप लांडगे, त्यांचे सहकारी आणि जमलेल्या सर्व गावकरी बंधू आणि भगिनींनो, आज या गावात येऊन मला आनंद जर झाला असेल तर दोन गोष्टीचा. एक, जी विविध कार्यकारी सोसायटी आहे जी शेतकऱ्यांसाठी आणि ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेचा कणा, अर्थात D C C bank, district cooperative bank ही कणा असते, पण तिचे मुळं हे ग्रामीण भागामध्ये गावात असतात. तर विविध कार्यकारी सोसायटीचा कारभार, त्यांचं लोन देण्याची प्रक्रिया असेल, डिपॉझिट असेल, शेतकऱ्याप्रती आताच जे वाटप केलेले काही यंत्र असतील आणि अत्याधुनिक बिल्डिंग बांधली, म्हणून सर्वप्रथम विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, त्यांची सर्व बॉडी यांचं मनापासून अभिनंदन करतो. तसेच याच कार्यक्रमामध्ये आपले जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुणे च्या अध्यक्षांनी त्या बँकेबद्दल जी माहिती दिली तर ती सुद्धा अत्यंत एक चांगली प्रभावशाली बँक, महाराष्ट्रातच नाही तर एक देशातली एक चांगली बँक आहे, म्हणून मी त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आज आपल्या सर्वांना माहित आहे की निवडणुकीचे वारे सुरू झालेले आहेत. एक दोन दिवसामध्ये आचारसंहिता जाहीर होऊ शकते आणि अशा प्रसंगी मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशातले एकशे साठ जे लोकसभेचे मतदारसंघ होते, जे भारतीय जनता पार्टी आतापर्यंत जिंकू शकले नाही, तर त्यांना जाऊन भेटीगाठी घ्याव्या, आढावा घ्यावा म्हणून केंद्रातून मला पाठवले. मला कल्पना आहे की या लोकसभा प्रवासामध्ये आपल्या देशाच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन मॅडम सुद्धा इथे येऊन गेल्या होत्या आणि त्यानंतर वारंवार दुसरे नेते येऊन गेले, पण आता एक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीमध्ये मला आपल्याशी शेअर करताना आनंद होतोय. मी दिवसभर दौरा करणारच आहे, पण ही लोकसभा आता कुठल्याही परिस्थितीमध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांच्या पाठीमागे नक्कीच उभा राहणार याची मला खात्री आहे. माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात दहा वर्षाचं सरकार आहे आणि या सरकारने शेतकरी असेल, उद्योजक असेल, शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असतील, महिला असतील आणि सर्वांसाठी खूप चांगलं काम केलं. शेतकऱ्यांसाठी तर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून जसं पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की सहा हजार रुपये वर्षाला मिळतात, त्याच धर्तीवरती महायुतीच्या शासनातून सुद्धा सहा हजार मिळतात, म्हणजे बारा हजार साधारण महिन्याला एक हजार आता शेतकऱ्याला मिळतात. पूर्वीचा काळ आठवा, युरिया मिळत नव्हता, युरियाचा ब्लॅक केला जायचा खताच्या कारखान्यातून, पण नीम कोटेड युरिया मोदी साहेबांनी मागच्या टर्ममध्ये आणला आणि आता युरिया मुबलक अवेलेबल. त्याच धर्तीवरती फसल विमा योजना सुरू केली. फसल विमा योजनेच्या माध्यमातून दोन टक्के म्हणजे जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के सरकार भरत होता, केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल, दोन टक्के शेतकऱ्यांना पैसे भरावे लागत होते, पण ते दोन टक्के सुद्धा आता शेतकऱ्यांना पैसे भरायची गरज नाही, राज्य शासनाने ते पैसे भरतायत. फक्त एक टक्का भरलं तर शेतकऱ्यासाठी विमा मिळू शकतो, ही सुद्धा सवलत राज्य शासनाच्या माध्यमातून मिळाली. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, पण फार्मर प्रोड्यूस ऑर्गनायझेशन जी नाबार्डच्या माध्यमातून दहा हजार कंपन्या तयार करून ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड असेल, कोल्ड स्टोरेज असेल, वेगवेगळ्या शेती शेतीमाल स्टोरेज करण्यासाठी सुविधा असतील, अशा ग्रामीण भागामध्ये सुद्धा काम सुरू आहे. त्याचबरोबर पूर्वीच्या आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की पॅक्स म्हणजे प्रायमरी ॲग्रिकल्चर क्रेडिट सोसायटी अत्याधुनिक व्हावी म्हणून जवळजवळ ऐंशी हजार सोसायट्या या याच्यामध्ये त्यांना कॉम्प्युटरेशनसाठी सुद्धा नाबार्डच्या माध्यमातून आम्ही बजेट ठेवलं होतं आणि त्याचं काम सुद्धा सुरू आहे. तर तुमच्याकडे आलं की नाही मला माहित नाही, आलंय ना, प्रत्येकाला पैसे दिले. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये डिजिटल ट्रान्झॅक्शन व्हावं, फायनान्शियल लिटरसी व्हावी म्हणून आम्ही नाबार्डच्या माध्यमातून डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेला व्हॅन देत असतो. त्या तुमच्याकडे असतीलच, नसतील तर मला सांगा, मी व्हॅन देऊ शकतो. अशा वेगवेगळ्या ग्रामीण भागातील आर्थिक कणा सुधारावा म्हणून वेगवेगळ्या योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून आहेत आणि त्या बहुतेक ठिकाणी पोहोचल्या का नाही त्याचा रिव्ह्यू पण आम्ही घेतला आणि बहुतेक ठिकाणी त्या पोहोचलेल्या आहेत. मला या प्रसंगी सांगावंसं वाटतं की माननीय शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील आणि माननीय अजितदादा असतील, या तिन्ही नेत्यांनी एक संकल्प केलाय की या महाराष्ट्रातील पंचेचाळीस जागा मिनिमम जिंकायच्या, पंचेचाळीस तरी जागा जिंकल्या. मी तर म्हणेन ज्या तऱ्हेनं बारामती मतदारसंघामध्ये आपलं काम चालू आहे, संघटन चालू आहे, अत्यंत चांगलं संघटन चालू आहे, सरकारचं काम चालू आहे, या भागातील प्रत्येकाला मदत कशी मिळेल, प्रत्येकाला मोदी सरकार असेल किंवा राज्य शासन असेल त्याचा लाभ कसा मिळेल त्यासाठी काम चालू आहे. आणि पंचेचाळीसच का, मला वाटतं अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस आपण जागा जिंकू असं मला पूर्णपणे खात्री आहे. आज या मतदारसंघामध्ये मी तीन विधानसभेमध्ये जाणार आहे. वेगवेगळ्या लाभार्थी असतील, शेतकरी असतील, महिला असतील, सरकारी नोकर असतील, त्यांना भेटून त्यांचा आढावा घेऊन या केंद्र सरकारने राज्य शासनाच्या सुविधा जनतेपर्यंत कशा पोहोचतील त्यासाठी आम्ही पाहणार आहोत. आमचे संघटनेच्या माध्यमातून तिन्ही पक्षाच्या संघटना म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असेल आणि राष्ट्रवादीचा अजितदादांचा गट असेल, या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन एक विचाराने महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे आणि येणारा काळ हा अत्यंत महत्वाचा आहे. पूर्वीच्या वक्त्याने सांगितल्याप्रमाणे भारत देशाची आर्थिक परिस्थिती अत्यंत चांगली होती, मजबूत होती. जीडीपी वाढतोय, महागाईचा रेट दुसऱ्या देशाच्या कंपॅरिझन मध्ये केलं तर तो कमी आहे. जीएसटीचं कलेक्शन वर्षानुवर्ष नव्हतं, ते प्रत्येक महिन्याला वाढत चाललेलं जीएसटीचं कलेक्शन आहे. अशा परिस्थितीमध्ये भारताला एक महासत्ता, आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी आपण कामाला लागलं पाहिजे. भारत देशाची आर्थिक व्यवस्था दहाव्या नंबरला होती, दहाव्या नंबरवरून पाचव्या नंबरला आली आणि ती लवकरच आपल्याला तिसऱ्या नंबरला न्यायची. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी जे जे गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असतील त्या स्कीमचा फायदा घेतला पाहिजे आणि या फायद्याच्या माध्यमातून आपल्या भागाचा, आपल्या शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, उत्पन्न कसं वाढेल त्यासाठी काम केलं पाहिजे. मला सांगावंसं वाटतं की जसं डीसीसी बँकेबद्दल सांगितलं तसं राष्ट्रीयकृत बँकेबद्दल दोन हजार चौदा मध्ये जर आपण पाहिलं तर एनपीए जवळजवळ अकरा पॉईंट चार होता, अकरा पॉईंट चार होता राष्ट्रीयकृत बँकेचा एनपीए, तर तो कमी होत होत आता थ्री पॉईंट फोर पर्सेंट वर एनपीए आलेला आहे. एवढंच नाही तर पहिल्यांदाच या भारताच्या इतिहासामध्ये सर्व राष्ट्रीयकृत बँकेचा ह्या प्रॉफिट शेअर केलेला आहे, प्रॉफिट जमा झालाय आणि एक लाख चार हजार कोटीचं प्रॉफिट मागच्या आर्थिक वर्षामध्ये झालेलं आहे. एकंदरीत आर्थिक परिस्थिती जशी सुधारली तसं राहणीमान सुधारतंय आणि राहणीमान सुधारत असताना याच बारामती लोकसभेमध्ये काही भागामध्ये, ग्रामीण क्षेत्रामध्ये जसा पाहिजे तसा विकास होऊ शकला नाही. कारण आपल्या सर्वांनाच माहित आहे, काही आमच्या काळे साहेबांनी सांगितलं वाढप्या आपला नव्हता, वरून देणारे होते पण इथे वाढणारे कोणी नव्हते आणि येणाऱ्या योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचवल्या नाहीत, म्हणून आपला विकास होऊ शकला नाही. पण देशाचा अर्थराज्यमंत्री म्हणून सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये सरकार तर वर मोदी साहेबांचा येणार, ह्याच्यावर काळ्या दगडाची पांढरी रेघ आहे, पण आपल्याला खासदार सुद्धा निवडून आणावा लागेल. जो खासदार देतो निवडून आणू आणि केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचू आणि या ग्रामीण भागाचा बारामतीचा विकास झाला असेल पण बाकीच्या दोन चार जे मतदारसंघ आहेत त्या भागामध्ये आपल्याला विकास करण्यासाठी आपण एक दिलाने काम करून येणारा खासदार हा महायुतीचा असेल एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि परत एकदा या सोसायटीचे सर्व सर्व चेअरमन आणि पदाधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. आमचे बाबाराव जाधव साहेबांनी सांगितलं की ते I T आणता येईल का? खरं तर हिंजेवाडीमध्ये सॅच्युरेशन झालंय आणि तिकडे जमीन मिळत नाही आणि इकडे जमीन मिळते, तर त्यासाठी आय टीचे जे जे कंपनीचे मालक आहेत, माझे दोन चार ओळखीचे आहेत, त्यांच्यासाठी आपण लवकरात लवकर मीटिंग करू, बैठक करू आणि इथे चारशे ते पाचशे एकर सरकारची जी जमीन आहे ती महाराष्ट्र शासनाकडे घेऊन या भागामध्ये जर I T आलं तर आणखी रोजगार उपलब्ध होईल आणि त्यासाठी सुद्धा प्रयत्न करू, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.